बघा आपण ज्या शहराची आतुरतेने वाट बघत आपल्याला क्षण पाहायला मिळेल. बघा जरा जोरात लावा मित्रांनो, हरण्याची तुम्हाला पाहायला मिळेल. मान भारत केसरी फार गाडीचा मानकरी आणि नुकताच ठोसे यांचा हिंद केसरी विशाल कैलास पाटील उसाटणे सुंदर गाडी जमलेली बघा या वर्षी.
आपला जयेश पाटील सोनारपाडा यांचा सोन्या आणि बावऱ्या आपला मैदानामध्ये आलाय. मित्रांनो, आपल्या समोर बघू शकता काकडवालचा राजा सुद्धा आहे. विष्णुशेठ पाटील पडलेगाव यांचा सर्जा. मित्रांनो, आपण समोर बघतोय विष्णुशेठ पाटील पडलेगाव यांची नवीन खरेदी किसनी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं sharyat suru aahe परंपरा आपल्या मातीची या चॅनलमध्ये. आज आपण आलोय उसाटण्यामध्ये आणि उसाटण्याच्या जंगी शर्यती आता चालू झालेत आणि आज तर खूप मजा येणार आहे. चांगली बैलच आपल्या मैदानामध्ये आलेत, तर आपण नक्कीच जाऊन आतमध्ये चेक करणार आहे कोणती बैलं आलेत आणि कशा पद्धतीच्या आज शर्यती होणार आहेत. तर मित्रांनो, आपण जाऊया आता अड्ड्यामध्ये आणि अड्ड्यामध्ये आज कोणती बैल आलेत चांगली बघूया, कारण की आज तर आपण उसाटण्याचा अड्डा खूप दिवसांनी भरला आहे. चांगलं नियोजन श्री प्रवीणदादा पाटील यांच्याशी सुद्धा काल आपल्या मित्रांनी चर्चा केली, त्यावेळेला सुद्धा आपल्याला कळालं की इथं चांगलं खूप नियोजन आहे. आपला बाजी सुद्धा आलाय, लक्षा सुद्धा आलाय मित्रांनो, चिंचवलीचा लक्षा. मित्रांनो, दुश्मन बैल आहे आपल्यासोबत. कुठला दुश्मन?
बारावा बारावे कल्याण कल्याण.
बारावे कल्याण ना, कल्याणचा दुश्मन सुद्धा आलाय मित्रांनो. बघा, छान बैल आहे एकदम, दिसायला असं सुंदर बैल आहे एकदम. त्यांचा सोबती हा सोन्या सुद्धा आपल्याशी आहे, सोन्या बैल कल्याणचा.
नागावचा आम्हाला ते
आज यांची पण शर्यत आहे, बघूया कशा पद्धती शर्यत होणार आहे आज यांची. किती वर्ष झाले घेऊन?
एक एक वर्ष झालं.
हा, एक वर्ष आला. कसं आहे दोन्ही खांदी पब्लिकने?
दोन्ही खांदी पब्लिक.
किती झाले बिनजोड आता?
या सतरा झाले असतील.
सतरा झाल्या. झाल्या गुलाल सगळे
झाले दोन तीन गुलाल पडले.
पडले, तरी सुरुवात आहे म्हणजे. <laughs> नक्कीच मित्र, बेस्ट ऑफ लक.
हिंदकेसरी बाजी सुद्धा आहे आपल्यासोबत. अं, भरपूर मैदाना घाटावरती पण गाजवलेत त्याने आणि आता मुंबईत सुद्धा आज बिनजोडला आलाय उसाटण्यामध्ये, तर खूप मजा येणार आहे. आणि आज बाजी सुद्धा शर्यत आपल्याला बघायला भेटेल. जेवढी चांगली होईल तेवढी शर्यत आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. बाजीसोबतचे सहकारी पण आहेत, मोनीश शेठ पण आज आलेत, तर नक्कीच बघू शकता ॲग्रेसिव्हपणा बाजीचा. तर आपण समोर बघू शकतोय पन्नास पन्नासचा नंबर पण आहे. अं, विचारूया कोणता बैल आहे हा. समोर पन्नास पन्नासची परेश श्री परेश भंडारी यांचा शंकर आहे इकडे. आणि तिकडे नवीन खरेदी वरदान.
वरदान.
पन्नास पन्नासचा नंबर असतात त्यांच्यावरती कंटिन्युअसली आणि पन्नास पन्नास नंबर बघावं असं सगळ्यांनाच वाटतंय अड्ड्यामध्ये. आणि खरंच खूप छान आणि ॲग्रेसिव्ह बैल आहे आपला.
बादल, गावठाणचा बादल.
गावठाणचा बादल काय, गावठाणचा बादल आहे मित्रांनो. <clears throat> कधी आले? सकाळी. आता म्हणजे इथे कसं अं, जोड दिलं की बॅनर सोडला होता की हां
नाही, आता जरा नाही नाही जोडा दिला असंच पहिल्या आणलेला.
बऱ्यासाठी आणलं. किती वर्षाचा बैल आहे हा?
हा आहे बा- बा- बारा वर्षाचा आहे.
बारा वर्षाचा का? कसा पळतो? दोन्ही खांदे पळतो.
हा, दोन्ही खांदी.
अग्रेसिव्ह आहे एकदम बैल. राणा ना?
राणा.
राणा. आणि तो
तो बोल रहा.
याचं नाव राणा आहे ना? मित्रांनो, वाजाचा हरण्या सुद्धा आलाय मैदानामध्ये उसाटण्याला. बघू शकता, सुंदर बैल आहे आणि ब- तयार पण छान केलाय त्याला. मित्रांनो, आपला लाडका सर्जा सुद्धा आलाय. विष्णुशेठ पाटील पडलेगाव यांचा सर्जा. वय आहे बैलाचं, पण अजून सुद्धा बिंजोडच्या शर्यती चांगल्या करतो. मित्रांनो, आपण समोर बघतोय विष्णुशेठ पाटील पडलेगाव यांची नवीन खरेदी किसना. मित्रांनो, आपल्यासोबत आहे अं, भालचा शंकर आणि आता झालेल्या बिनजोडमध्ये सुद्धा चांगली चांगली कामगिरी केलेला आपला भालचा शंकर आहे आपल्यासोबत. चांगला पळतो बिनजोडला. आपण त्याला भरपूर वेळा बघितलं बिनजोडला पळताना. आणि बाबा, वय किती असेल आता आपल्या शंकरचं?
आमच्याकडे चौदा वर्ष चालू झाले.
चौदा वर्ष का? चौदा वर्ष क्रॉस केले मित्रांनो. आणि शंकर बघू शकता, अजून पण ॲग्रेशन तसंच आहे शंकरचं. एक नवीन वासरू आपल्याला दिसते समोर. हा, नाव का पहिला? नाव काय कुठला?
नवीन आता खरेदी आहे. गुड्डीरतन म्हात्रे यांची नवीन खरेदी आहे ही पक्षा, बघू शकता तुम्ही. कारण की तिकडे पुढे मॅगीला बांधलाय, मला माहिती नव्हतं, पण पुढे आता नवीन चेहरा दिसल्यामुळे आपण म्हटलं विचारूया, कारण की मॅगीला तिथे बांधला झाडाखाली. हो, पक्ष आहे समोर, वजीर आणि मॅगी पण आलेत.
मॅगी आहे.
सर्वच बैल दादा आणलेत काय? असं सर्वच आणलेत. आणि त्याचं नाव काय? सरदार. ह्या पक्षा खूप सुंदर वासरू आहे दिसायला आणि हाईट वगैरे लांब लांबी वगैरे खूप छान आहे.
बघा पुन्हा एकदा गाडी आली, पालखी जरा बाजूला सरका. चला गाडी गाडी सर्व बाहेर जाऊ द्या. आणि आणखी नानाशेठ वाटेल बदलापूर यांचे देखील हार्दिक स्वागत आहे. तसेच पी एस I Palve साहेब यांचे देखील हार्दिक स्वागत.
उचल!
प्रदीप शेठ भुते सासरा बदलापूर यांचे देखील हार्दिक हार्दिक स्वागत.
जयेश पाटील सोनारपाडा यांचा सोन्या आणि बावऱ्या ला मैदानामध्ये आलाय.
विशाल कैलास पाटील उसाटणे सुंदर गाडी जमलेली बघा या वर्षी.
मित्रांनो बघू शकता सोन्याला बघण्यासाठी फॅन फॉलोइंग पब्लिक बघू शकता. इकडे असा स्टार आहे, असा पंकज पण आहे आणि फॅन फॉलोइंग बघा सोन्याची. इकडे थांबलेत पण फोटो काढण्यासाठी, कारण की एवढ्या क्राऊडला सांभाळणं पण पंकजला थोडा जड जात आहे, पण तरी पंकज मॅनेज करून सर्वांना फोटो काढण्याची संधी सर्वांना देतात. कधी कोणाला फोटो वगैरे काढू नका अशी काही परमिशन दादा देत नाही. आता बोलतो फोटो काढा, बिंदास काढा, हा तुमचा बैल आहे. त्यामुळे सर्वजण फोटो काढण्यासाठी आवडीने येतात सोन्याकडे.
मित्रांनो, आपल्या समोर बघू शकता काकडवालचा राजा सुद्धा आहे. राजा फाय झिरो टू सिक्स. काय बोऱ्या, काय बोलतोस?
काय झालं दादा? काय नाही.
काय शर्तीला आलास, काय म्हणशील?
मी दर दर शर्तीने येतो दादा.
दर शर्ती येतो का? तर राजाजवळ थांबलायस काय?
हा,
कसा आहे राजा?
बरोबर आहे.
हा, आज काय सांगशील मग? सकाळी घरातून निघताना कसा होता राजा? एकदम मस्त मस्त.
एकदम
असं मालकांचं नाव कसं?
बारको राजाराम सालवी.
यांचं याच्या मालकांचं नाव ना बालकू बारकू
हा, बारको राजाराम सालवी काका.
सालवी ना? ते मित्रांनो नाव होता काकडवालचा राजा.
बघा, आपण ज्या शहराची आतुरतेने वाट बघत आपल्याला क्षण पाहायला मिळेल. मुंबईचे आपले स्वप्न
तर मित्रांनो, हरण्याचे सत्कार होणार आहे, कारण की
मुंबईचे स्वप्न पूर्ण झाला अखेर मान भारत केसरी ठाण करायचा मानकरी ठरल्या मैदानात आला. आणि आता जे पुसेगावचं मैदान झाला त्या पुसेगावच्या मैदानामध्ये ओरिजिनल हिंद केसरी चा मानकरी हरण्या मैदानाला मुंबईचे गोलमेला जरा जोरदार हरण्यासाठी हरण्या आलाय.
हरण्याला फाटे दाखवल्यानंतर
बघा जरा जोरात लावा मित्रांनो, हरण्यासाठी तुम्हाला पाहायला मिळेल. मान भारत केसरी ठाण गरीचा मानकरी आणि नुकताच पुसेगावचा हिंद केसरी.
तुला फाटे दाखवून परत नेऊया आता.
त्यांना हे ठिकाणी जोड झाले. श्री काल भैरव प्रसन्न, श्री काल भैरव प्रसन्न अनन्य प्रत्युत चिंता ठरवेल. आपल्या सर्वांची
तर मित्रांनो नमस्कार, आपण आलो होतो उसाटणे अड्ड्यामध्ये आणि उसाटणे अड्ड्यामध्ये आपण आज जेवढ्या झाल्या तेवढ्या शर्यती पूर्ण दाखवण्याचा नक्की प्रयत्न केला. बैलांच्या मुलाखतीसुद्धा दिलेत आपण. आणि अ, असेच व्हिडिओला लाईक करा. आज नवीन एक दोन तीन मुलाखती मी केलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील. आणि असंच प्रेम दाखवा. आपले पाच हजार सबस्क्रायबरसुद्धा पूर्ण झालेत आणि तुमचा सपोर्ट खूप छान दिसतोय मला, तर त्यासाठी पण तुमचं मनापासून अभिन स्वागत आणि तुमचा आभार. येणाऱ्या अड्ड्यासाठी सुद्धा असंच अ, प्रेम दाखवा चॅनलवरती आणि आपण येणारे अड्डेसुद्धा कव्हर करू. धन्यवाद मित्रांनो.